नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
फोटोमध्ये दाखवलेल्या ऋषी या बालकास त्याची आई काजल अशोक राठोड, वय चोवीस वर्ष, हिने सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे जन्म दिल्यावर दिनांक वीस जून दोन हजार एकोणीस रोजी कोणास काही न सांगता तसेच एकटे सोडून निघून गेली. त्या बालकास एच आय व्ही असल्याचे वैद्यकीय अहवालात नमूद केले आहे. सदर बालकास त्याची काळजी संरक्षणाकरिता दिनांक तीन नऊ दोन हजार एकोणीस रोजी बालकल्याण समिती सोलापूर यांच्याकडे हजर केले, तेव्हा त्या बालकास एच आय व्ही असल्याने त्याच्यावर उपचार व काळजीकरिता प्रभा हिरा एच आय व्ही बालगृह पंढरपूर या संस्थेत दिनांक पाच डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी दाखल करण्यात आले आहे. सदर ऋषी या बालकास पुनर्वसन करण्यासाठी किंवा दत्तक प्रक्रिया होण्यासाठी पालक तपासणी अहवाल बालकल्याण समितीने मागणी केलेली आहे. त्याकरिता ऋषी या मुलाचे पुनर्वसनाकरिता त्याचे पालकांचा काजल अशोक राठोड, वय चोवीस वर्ष, हिच्या नावाची प्रसिद्धी व्हावी, जेणेकरून त्यांच्यापर्यंत पोहोचून पुढील बालकाचे दत्तक प्रक्रिया बालकल्याण समितीस पूर्ण करणे सोयीचे होईल, असे आवाहन सोलापूर शहर सदर बाजार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जे एस बांबिस्टे यांनी केले आहे.